नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीमार्गदर्शक laukik patil. 100 दिवस 100 औषधे, दिवस आज आपला चौथा. आज आपण BASF कंपनीचं Merivon या प्रोडक्टविषयी माहिती घेणार आहे. मॅरिऑनमध्ये आपल्याला फ्लुक्सा पायरोस्कार्ड 250 GL आणि पायरा क्लोरोस्ट्रोबिन 250 GL SC फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला असे दोन कंटेन यात पाहायला भेटतात. Merivon हे सिस्टमॅटिक ग्रँड स्पेक्ट्रम फंगीसाईड आहे. जसे की हे विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर आपल्याला नियंत्रण करण्यासाठी आपण हे प्रोडक्ट आपण वापर करतो. Merivon हे प्रोडक्ट फवारणी केल्यानंतर आपल्याला दीर्घकाळ याचा असा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. त्याची कमीत कमी 20 दिवस याची पॉवर राहते. फवारणी केल्यानंतर 20 दिवस असे याचा कालावधी पिरियड आहे की फवारणी केल्यानंतर याचा आपल्याला रिपोर्ट दिसून येतो. आणि याचं सर्व महत्त्वाचं खासियत अशी आहे या प्रोडक्टची, हे रेन फास्ट फंगीसाईड आहे. म्हणजे एक तासानंतर फवारणी केल्यानंतर एक तासानंतर जरी पाऊस आला तरी हे त्याचं काम चालू ठेवतं. याचे वैशिष्ट्य काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. पानांचे आरोग्य टिकवणे आणि पिकांच्या वाढीस आणि उत्पन्नात गुणवत्तेत वाढ करून देणारे असे हे बुरशीनाशक. हे बुरशीनाशक आपल्याला कोणकोणते रोग आढळून आल्यावर आपण याचा वापर केला पाहिजे, तर करपा झालं, बुरशी, डावणी मिल्ड्यू, पानांवरील डाग, गंज आणि अल्टरनेडिया इत्यादी रोग दिसून आल्यास आपण या प्रोडक्टचा वापर करू शकतो. आपण हे प्रोडक्ट कोणकोणत्या पिकांवर वापरू शकतो, तर दालवर्गीय पिके झाले, भात, टोमॅटो, द्राक्ष, इतर भाजीपाला किंवा फळभाज्या इत्यादी पिकांवर आपण याची फवारणी करू शकतो. याचे प्रमाण तुम्ही साधारणतः कसं घेऊ शकता या प्रोडक्टचं? तुम्हाला मी याचं एकरी प्रमाण सांगतो. एकरी म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी. 200 लिटर पाण्यासाठी याचं प्रमाण आहे 80 ml असं याचं प्रमाण आहे. हे तुम्हाला मार्केटमध्ये 40 ml, 80 ml अशा स्वरूपात तुम्हाला अवेलेबल होईल. धन्यवाद मित्रांनो.